यावल खून प्रकरणी दोषींवर तात्काळ आणि कडक कारवाई करावी, धनंजय भाऊ चौधरी यांचं वक्तव्य. यावल कोर्ट परिसरामध्ये आज सर्व गावकऱ्यांनी मोर्चा काढत 6 वर्षांच्या बालक हनान खान यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. यावेळी फाशी दो फाशी दो अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. हनान खान यांच्या निर्घृण हत्येमुळे संपूर्ण परिसरामध्ये भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या गंभीर घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माननीय धनंजय भाऊ चौधरी यांनी यावल पोलीस ठाण्यास भेट देऊन पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्याशी चर्चा करून तपासाची सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी धनंजय भाऊ चौधरी म्हणाले की समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहण्यासाठी अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर पोलीस प्रशासनाने तात्काळ आणि निर्णायक कारवाई करणे अत्यंत गरजेचे आहे. आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून नागरिकांच्या मनात कायद्याबद्दल आदर निर्माण होईल आणि गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसेल. कोणत्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगारांना पाठीशी घालणारी भूमिका सहन केली जाणार नाही. काँग्रेस पक्ष सदैव सामान्य जनतेसोबत खंबीरपणे उभा असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या सर्व पातळ्यांवर लढा देणार असल्याचा निर्धार यावेळी धनंजय भाऊ चौधरी यांनी व्यक्त केला. DSP news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.
जुल्म करने वालों को फांसी दो, जुल्म करने वालों को फांसी दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो, जुल्म करने वालों को फांसी दो, जुल्म करने वालों को फांसी दो, को फांसी दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो, इंसाफ दो।
ती करून घ्यावी अशी फक्त त्यांची विनंती. कारण ते काय एकदम 6 वर्षाच्या मुलाला असं मारून टाकणं काही योग्य नाही साहेब. त्यामुळे अशा प्रकारचे कृत्य घडवत म्हणजे घडले की घडवले जाते या सगळी माहिती आपल्याला पूर्ण मिळाली पाहिजे अशी जनतेची अपेक्षा सुद्धा आहे.
मेडिकल एव्हिडन्स तो मिळेलच, पण आपल्याला लोकली जिथे राहतात तिथले साक्षीदार समोर आले पाहिजे, बोलले पाहिजे.
हो.
आजच पहिल्या दिवशी आजच दोन साक्षीदार लगेच रिवर्स होऊन गेले, लगेच मागे.
तिकडच्या लोकांचा
आज ही केस
हा.
याने काय चल गए हमारे डालो में फिर साक्षी में हमारे डालो ना नाम.
हा?
ऐसे नहीं.
जो है, अड़ोसी पड़ोसी सबका कहना है।
साहब का कहना साहब का कहना है जो आसपास में जो है वो दो लोग बदल गए.
हाँ. अच्छा.
बदल गए नहीं, नहीं बोल रहे कि हमने कुछ नहीं देखा. कल बोल रहे थे हमने देखा.
अच्छा.
थोडंसं वातावरण आहे, पण आरोपी तर आमच्या ताब्यात आहे.
हो.
आणि करू त्यांचं मनवळणी करून. आज थोडं गडबड आहे. त्यांचे स्टेटमेंट घेऊ आम्ही, त्यांना थोडंसं व्यवस्थित समजून सांगू.
हे साहेब, आपलं काम प्रामाणिक आहे, त्याच्यामुळे फक्त आम्हाला आश्वासन सुद्धा आहे.
याच्या मागे कोण कोण आहे त्याची सपोर्ट चौकशी व्हायला पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे.
विषय हा कसा आहे, पर्सनल विषय आहे, अल्पवयीन मुलाचा विषय आहे. काही गोष्टी आपल्याला थोड्याशा कॉन्फिडेन्शियल पण ठेवायला लागतात, मुलाचं नाव पासून सगळ्याच गोष्टी ते व्यवस्थित करूया. ते तपास आम्हाला तपास पण करायचं, पण आमच्या पण संवेदना आहे ना त्याच्यामध्ये.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.